नमस्कार, मी सीमा सावळे. आज मी तुम्हाला पिंपरी चिंचवड, हिंजवडी, पुणे या शहरातील महिलांच्या प्रवासाचा अनुभव अधिक सुरक्षित आणि सशक्त बनवण्यासाठी स्थायी समितीने मंजूर केलेल्या एका अभिनव योजनेबद्दल सांगणार आहे. महिलांची सुरक्षिततेच्या दृष्टी दृष्टीने आणि त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी स्थायी समितीने महिलांना चार चाकी वाहन चालवण्याचे प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेतला. या योजनेची मंजुरी दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार अठरा ठराव क्रमांक दोन हजार एक्कावन्न अंतर्गत देण्यात आली. या योजनेमुळे महिलांना आर्थिक स्वावलंबन मिळेल आणि त्यांच्या कुटुंबांना आर्थिक आधार मिळेल. तसेच महिलांच्या प्रवासाचा अनुभव अधिक सु- सुरक्षित आणि सोयीस्कर होऊ शकेल. या अभिनव उपक्रमामुळे महिला सक्षमीकरणाला चालना मिळेल आणि समाजात सकारात्मक बदल घडवून आणण्यास मदत होईल. धन्यवाद.